ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पूरबाधित उभ्या ऊस पिकाचे पंचनामे करा, न केल्यास बाधित ऊस कार्यालयात आणून टाकणार: धनाजी चुडमुंगे. मागच्या महिन्यात आलेल्या महापुराने शिरोळ तालुक्यातील अनेक गावातील उभ्या ऊस पिकाचे मोठे नुकसान झालेले असताना कृषी विभागाचे गाव पातळीवरील अधिकारी उभ्या ऊस पिकाचे पंचनामे करणार नाहीत म्हणून आडमुठी भूमिका घेऊन शेतकऱ्यांचे नुकसान करत आहेत. या विरोधात आज बाधित ऊस घेऊन आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते व शेतकरी शिरोळ तहसीलदार कार्यालयात पोहोचले.
हा ऊस खराब आहे की नाही? या ऊसाचे पंचनामे न करण्याचं कारण काय? अधिकारी काय स्वतःच्या पगारातून आम्हाला नुकसान भरपाई देणार आहेत काय? अशा तीव्र भावना व्यक्त करून उद्यापासून उभ्या ऊस पिकाचे पंचनामे न केल्यास तालुक्यातील सर्व पूरबाधित ऊस कार्यालयात आणून टाकू, असा इशारा धनाजी चुडमुंगे यांनी यावेळी दिला. आंदोलनात दीपक पाटील, महेश जाधव, पोपट संगपाळ, आप्पा कदम, प्रमोद बाबर, रशीद मुल्ला, उत्तम रजपूत, शशिकांत काळे, भूषण गंगावणे, योगेश जाधव हे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
ऊस ह्या लोकांना इथं आता ऑफिसमध्ये आणून दाखवायची पाळी आल्या. आणि हे बाबा हे बघ एकदा तू काय झालंय की नुकसान, आणि हे पण नुकसान झालं नाही असं जर असेल तर मग या कृषी विभागाला खरं तर इथनं बंद करून तुम्ही जावा म्हणून सांगायला पाहिजे. कारण यांचं काम आहे तिथलं खरी वस्तुस्थिती शासनाला पोहोचवणे, शासनाला पंचनामे देणे आणि तुकडा अक्षरशः भिके समान शासन आम्हाला मदत देत आहे आणि ती भिके समान मिळणारी मदत सुद्धा या लोकांना शेतकऱ्यांना द्यायची नाही, यांनी पंचनामे करायला नाही म्हणतात. ह्या कृषी विभागाच्या या सगळ्या तज्ज्ञ लोक आहेत ही, तरी पण हे लोक अशा पद्धतीनं नुकसान झालेलं असताना ऊसाचं नुकसान झालं नाही म्हणतात. यांचा पहिला आम्ही आमच्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतोय आणि उद्यापासून जर पंचनामे नाही झाले तर असं दररोज बिंडच्या बिंड या तुमच्या ऑफिसमध्ये आणून टाकणार आहे. आता आम्हाला कुठंतरी ते कचऱ्यात टाकायचं आहे शेतातनं बाहेर काढून, हे सगळा ऊस बाद झालेला. जर उद्यापासून पंचनामे नाही झाले तर हे सगळ्या बिंडच्या बिंड शेतकऱ्यांनी इथं कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये आणून टाकावेत आणि यांनी तोंडानं आणि तुमच्या डोळ्यानं बघा हे नुकसान झालंय की नाही, आणि मग नुकसान भरपाई द्यायचं की नाही तुम्ही ठरवा. हा आमचा तुम्हाला इशारा असेल. आजपासून हे, हे उभ्या पिकाचं पंचनामे करा, नाहीतर उद्यापासून हे सगळा खराब झालेला ऊस तुमच्या दारात आणून टाकणार. बघा, मागच्या महिन्यामध्ये त्या पाटबंधारे विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळं तो गेल्या वर्षी ह्या वर्षीचा पूर आलेला आहे मागच्या महिन्यामध्ये, आणि दोन हजार एकोणीस पासून आलेला हे चौथा पूर आहे. आणि हे काही निसर्गानं आणलेलं आपत्ती नाही, ही सरकारच्या या धोरणामुळे आलेली आपत्ती आहे. आणि ह्या वारंवार येणाऱ्या पुरामुळं आमचं नुकसान व्हायला लागलंय, म्हणून तालुक्यातला शेतकरी दोन्ही हातानं बोंबला लागलाय, आमच्या शेताचे पंचनामे करा, ऊसाचे पंचनामे करा.
आणि ह्या कृषी विभागाचे जे कृषी सहाय्यक आहेत किंवा खालचे गावातले जे अधिकारी आहेत ते म्हणतात उभ्या पिकात कुठं पाणी लई दिवस राहिले, कुठं नुकसान झालंय, ऊस हिरवा दिसायला लागलाय की जणू काय ही अधिकारी स्वतःच्या पगारातनं आम्हाला नुकसान भरपाई देणार आहे, शासन देणार नाही, अशा पद्धतीनं ह्या लोकांची भाषा गेल्या आठ दिवसापासून आहे. तहसीलदारांना सांगितलं बाबा ऊसाचं नुकसान झालंय, मोठ्या ऊसाचं, त्याचं नुकसान भरपाईचं तुम्ही पंचनामे करा. त्यांनी सांगितलं, इथल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना समजावून सांगितलं, त्यांच्या अधिकाऱ्यांना खालच्या पण समजावून सांगितलं, तरी एकही अधिकारी ऐकायला तयार नाही. मग आता हे अधिकारी काय करतात, चावडीत जातात, तिथं बसतात आणि तिथं पंचनामा करायला लागलेत ही लोक. मग आता आम्हाला अशी भूमिका घ्यायला लागली की आमचा शेतातला ऊस ही बघायला यायला तयार नाहीत, लांब न बघतायत रस्त्यावरनं आणि हिरवा ऊस दिसतोय, हे काय नुकसान.